Kolhapur मधून खराब जे रस्ते आहेत त्यावरून ठाकरेंची शिवसेना आक्रमक झालेली आहे Kolhapur मध्ये आणि प्रशासक जवाब दो या चले जाओ असं म्हणत या पालिकेमध्ये सध्या ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन सुरू आहे. ठाकरेंची शिवसेना बरीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आणि Kolhapur महानगरपालिकेसमोर पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा त्यांनी मागवलेला आहे. शंभर मधील शहरामधील शंभर कोटी रस्त्यांच्या निकृष्ट कामांसंदर्भात ते जाब विचारणार आहेत अशी ही माहिती समोर येते. हातामध्ये Kolhapur च्या रस्ता रस्त्याच्या खड्ड्यांसाठी जवाब दो या चले जाओ अशा आशयाचे बॅनर्स या आंदोलकांच्या हातामध्ये पाहायला मिळत आहेत. या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्या सोबत आहेत. शेखर, जोरदार घोषणाबाजी होतीये, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आक्रमक झाल्याचं दिसतंय, काय म्हणणं आहे त्यांचं?
श्रद्धा, बरोबर आहे. Kolhapur शहरातील खराब रस्त्यांवरून शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. प्रशासक जवाब दो या चले जाओ म्हणत महानगरपालिकेत घुसण्याचा प्रयत्न देखील हे सगळे करतायत. मात्र Kolhapur महानगरपालिकेसमोर मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो आता मागवण्यात आलेला आहे. Kolhapur शहरातल्या शंभर कोटी रस्त्यांच्या निकृष्ट कामाबद्दल हा जाब विचारला जात आहे आणि आपण हे सगळे दृश्य पाहतोय. शिवसेना ठाकरे गट जो आहे तो आता आक्रमक झालेला आहे. प्रशासक जवाब दो अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मागणी करताना पाहायला मिळते. गेल्या अनेक दिवसांपासून आपल्याला माहित आहे की Kolhapur आतल्या रस्त्यांची अवस्था किती दयनीय झालेली आहे आणि त्यासाठीच अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन सुरू होती आणि आज देखील ठाकरे गटाकडून हे आंदोलन केलं जातंय. अनेकांचे अपघात झालेले आहेत, अनेकांना त्या ठिकाणी आपले अवयव खरं तर हात किंवा पाय त्या ठिकाणी अपघात होऊन गमवावे देखील लागल्याची घटना ज्याची काही ठिकाणी घडल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच आहे या सगळ्याच पार्श्वभूमीवरती ठाकरे गटाकडून आता हे आंदोलन केलं जातंय आणि ठाकरे गट या खराब रस्त्यांवरती आंदोलन करते आणि प्रशासनाला जवाब दो अशा पद्धतीची मागणी देखील करताना पाहायला मिळते. त्यामुळे निश्चितच या आंदोलनानंतर आता प्रशासन कशा पद्धतीने हे खराब रस्ते
अगदी शेखर, पुन्हा एकदा अपडेट घेऊ. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.